खरं तर काल मध्यरात्रीपासूनच मध्य रेल्वेवरचा ठाण्याच्या परिसरातला त्रेसष्ट तासांचा mega block सुरू झालेला आहे. मात्र आता सकाळपासूनच त्याचा चांगलाच फटका प्रवाशांना बसताना आपण पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या स्थानकांमध्ये प्रवाशांची चांगलीच गर्दी झालेली आहे. मध्य रेल्वेच्या वेगवेगळ्या स्थानकांमधली ही दृश्य आहेत. तर मध्य रेल्वेवरचा हा mega block आहे, त्रेसष्ट तासांचा mega block आहे. जम्बो हाल प्रवाशांचे होत आहेत. ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, या ठिकाणी प्रचंड गर्दी प्रवाशांची झाल्याचं दिसतंय, कारण जवळपास नऊशे तीस लोकल फेऱ्या या दरम्यान रद्द असणार आहेत. तर अर्थात नियोजन मात्र करण्यात आलेलं होतं, एस टी असेल, बेस्ट असेल, टी एम टी कडून असेल अधिकच्या बसेस सोडण्यासाठीचं. मात्र या सगळ्याचा फटका हा रस्ते वाहतुकीला सुद्धा बसताना आपण पाहतोय. रस्ते वाहतूकही चांगलीच मंदावलेली आपण पाहतोय. आधीच उकाडा आहे, त्यातच ट्रेनमध्ये अनेक लोकल फेऱ्या रद्द झाल्यामुळे प्रचंड गर्दी होतीये. त्यामुळे या प्रवासात मुंबईकरांचे चांगलेच हाल होत आहेत. दुसरीकडे स्टेशन बाहेर बस आणि एसटीची सोय केलेली आहे, तिथे सुद्धा गर्दी पाहायला मिळतेय. रेल्वेवरचा हा mega block आहे, त्यामुळे अनेक जण आता रस्ते वाहतुकीचा पर्याय निवडतायत. मात्र वाहतूक कोंडीचा सामना मुंबईकरांना करावा लागतोय. तर ठाणे रेल्वे स्थानकात प्रवाशांची गर्दी होऊ लागलेली आहे. रोज दोन ते तीन मिनिटात या स्थानकातून एक ट्रेन सुटत असते. आज मात्र प्रवाशांना अर्धा तास ट्रेनची वाट पाहावी लागते. तर स्थानकातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
ठाणे स्टेशनवर मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे आणि याचमुळे ठाणे स्थानकामध्ये प्रवाशांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळते. आपण आहोत ठाणे स्टेशनच्या या प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर, जो डाऊन मार्ग आहे आणि या ठिकाणी आता या मार्गावरून जलद लोकलसुद्धा चालवण्यात येत आहे. अनेक प्रवासी आहेत, ते गेल्या कित्येक वेळापासून लोकल ट्रेनची वाट बघत असल्याचं पाहायला मिळतंय. काही प्रवासी आहे, किती वेळ झालाय तुम्हाला इथे लोकल ट्रेनची वाट बघताय?
अर्धा तास.
हा?
बसचा वगैरे प्रवाह इथं पर्याय नाही आहे. बदलापूरला जायचं आहे तर बसचा ऑप्शन नाही आहे, ट्रेनशिवाय पर्याय नाही.
बरं.
पण हेच आहे की आपलीच लाईफलाईन, मुंबईची लाईफलाईन आहे, आपल्याला त्रास काढावा लागेल.
आजचा जो mega block आहे हा mega block आज किंवा उद्या दोन दिवस जरी त्रास सहन करावा लागला असला तरी भविष्यामध्ये मात्र याचा त्रास कमी होऊ शकतो, म्हणून रेल्वेला सहकार्य करणारे प्रवासी सुद्धा आहेत हे आपल्याला दिसते.